सर, कुठलाही व्यवसाय करताना स्टार्ट विथ स्मॉल असं करा म्हटलं जातं, मग हा सल्ला का दिला जातो?
तर बिझनेस कुठलाही चालू करत असताना ही छोट्या लेवलला चालू करता आलं पाहिजे. त्याचं मेन रिझन असं आहे की आपल्याला जर छोट्या लेवलला जर सक्सेस अचीव नाही करता आलं तर मोठ्या लेवलला अचीव करता येत नाही. कारण बिझनेसमध्ये आपण पैसा लावतो, टाइम लावतो, एफर्ट लावतो, रिस्क पण आहे ते, बरोबर? ते तुम्ही रिस्क मिटिगेट करू शकता. आणि छोट्या लेवलला जर सपोज मी सिम्पल एक्झाम्पल तुमच्याकडं let's talk about की कुठलं तरी प्रोडक्ट, एखादं प्रोडक्ट आहे तुमच्याकडं, let's talk about की तुमच्याकडं लिव्हरचं आयुर्वेदिक सोल्युशन तुमच्याकडे आहे, बरोबर? ते तुम्ही तुमच्याकडे बस मोठं प्लांट आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, लाखोची क्वांटिटी तुमच्याकडे आहे फॉर एक्झाम्पल. पण तुम्ही जर ते छोट्या ग्रुप बरोबर before you do the lot of manufacturing, suppose 1000 लोकांचं मॅन्युफॅक्चर करण्यापेक्षा तुम्ही जर एक 25 टेस्टिंग केले, लोकांना रिझल्ट दिला, त्याचा रिपोर्ट चांगला आला, तर तुम्ही त्यानंतरच मोठं मॅन्युफॅक्चरिंग करू शकता आणि तो तुम्ही एक लॉस तुमचा वाचू शकता. तर म्हणून always start with lean and frugal. इकडे एक बुक पण आहे लीन स्टार्टअप म्हणून, कारण ते खूप जरुरी आहे.